सगळ्यांना, कारण मी सकाळी सकाळी ना हरभरा काढायला चालले, कारण दुपारा पण लई ऊन पडतं. तर म्हणलं आता चला सकाळी जावा, कारण लईच हे ऊन असल्यामुळं पण नाही होत काम. आणि हरभरा जास्त आंबा असते तर लईच जास्त ऊन आणि आग होती. म्हणून मी आज सकाळीच उठले आणि लवकरच रानात निघाले. म्हणलं चला सकाळ सकाळ काम पण होतं आहे आणि ऊन पण लागत नाही. तर आज लवकरच निघाले, कारण आज एकटीचे आणि कृष्ण आणि भाऊ येणार आहेत आता पाठीमागनं. ते कवाशी येतात काय माहिती, तोपर्यंत जाते म्हणलं एकटीच, कारण परत मी लगेच उशीर होतो ना लई. तरी बघा इथे आता वरी <clears throat> तरी सकाळ सकाळ चालले म्हणलं, ऊन पण लागत नाही आणि काम पण होते सणा सणा सकाळी. तर म्हणून एकटीच चालले, कारण नाही अजून आलं कोणी. तर येतील कृष्णा भाऊ, ते चहा वगैरे प्यायचे राहिले होते त्यांचे. मी थोडी लवकर उठले आणि चहा पण पिऊन चालले. म्हणलं उरकल काम त्याच्यामुळं. घरापासून जवळच आहे, म्हणजे लई लांब नाही आहे मग, कारण हरभरा तळ्यातल्या वाटणीतच आहे, कारण हे तळ आहे आता. कारण पावसाळ्यात ह्यात फुल पाणी असतं, तर ह्या तळ्यात पाणी असतं. आता काय पाणी बिणी नाही आहे, तर फक्त झाडी बिडी दाट आहे एवढंच आहे. कारण गवत बिवत आयचण जास्त राहतं, कारण तळ्यातलं आता पाणी कमी झालेलं आहे आणि हरभरा पण तळ्यातच पेरलेला आहे, म्हणजे पाणी कमी झाल्याच्या नंतर. तरी बघा आला हरभरा, कारण पहिली वाटणी तर म्हणजे तळ्यातच येते. पाऊस असल्यावर तर ह्या वाटणीत ना हे काढलं होतं बघा, सोयाबीन गुडघ्या इतका चिखल होता. तर ही वाटणी ती, कारण तर हे बघा असं हरभरा, कारण पाणी नसल्यामुळं त्याची हे पण नाही झालं, जास्त वाढ पण नाही झाली, बारीक बारीकच आहे, लय मोठा नाही आहे, पण जास्त कडकाला आहे, म्हणजे वाळला आहे जास्त. तर ते घाटे पण गळतात ना उन्हाचे जास्त काढला, त्याच्यामुळं सकाळ सकाळ काढला का घाटे पण गळत नाही तर. आणि फायदा दुसरा उरकतो पण, म्हणजे ऊन पडायच्या अगोदर जर काढला तर. आणि उन्हात जर काढला तर घाटे पण लई गळतात जास्त कडका, म्हणजे वाळल्यामुळं पटापटा असं खाली मुठ ठुली की घाटे गळतात. आता तसं काही होत नाही, सकाळी काढल्यावर घाटे गळत नाही तर, आणि काढायला पण उरकतो. तर ही एक वाटणी, कारण दोन वाटण्या आता, तर ही वाटणी नाही काढायची, अगोदर वरची काढायची म्हणलं ही नंतर काढता येईल, कारण ह्याच्यापेक्षा वरची जास्त वाळलेली आहे. ही जरा आहे अशी मोली थोडं जरा, म्हणजे एवढं काय नाही वाळलेलं, पण वरची जास्त वाळलेली, कारण एकच दिवस आले आणि थोडाच काढला होता, जास्त काही काढला झाला नव्हता. तर ही बघा ही दुसरी वाटणी आली, तर दुसऱ्या वाटणी त्या दिवशी येऊन काढला होता थोडाशी, तर जास्त काही काढला नव्हता, पण तरी बी अर्धी पात काढली होती बघा, इथून खालून अर्धी आणि वरून अर्धी आणि मध्येच राहिलं होतं. तर ती पलीकडे साईड राहिली म्हणलं, म्हणजे ही पण वाटणी एका शेजानी होईल समजा, सगळं काय होणार नाही, पण एका शेजानी झाल्या उरकतं पण काढायला आणि चांगलं वाटतं. खरे जास्त म्हणजे वाळलेलं आहे, त्याच्यामुळे आता हेच काढून घेते, कारण ते आले तर होऊन बी जाईन, कारण हरभरा उरकतो ना मी सणसणा, कारण वाळला आहे त्याच्यामुळे तर कापायची गरज नाही, डायरेक्ट असं उपटायचे, त्याच्यामुळे उरकतो जरा.
तर हे बघा, आता काढते, कारण हे इकून पण एवढी पात काढली, बाकीचा राहिलेला आहे. आणि इकडनं पण मध्ये थोडा राहिला आहे, पलीकडनं पण काढली. समजा एक पातातला हे राहिलेलं. आता किती होते काढायचं काय माहिती. सगळा हरभरा काढायचा झाला. तर ही बघा आता, कारण तिघं पण आलते, कृष्ण पण आलता आणि भाऊ पण आलते. तर ही बघा सगळी वाटणी काढायची झालती, कारण तुम्हाला दाखवलं होतं ना त्यावेळेस हीच पात म्हणजे थोडी काढली होती, ती पण बरीचशी राहिली होती मधी. तर सगळी वाटणी झाली. आता आम्ही घरी चाललोत, कारण भुका लागल्यात, कारण सकाळी लवकर आलतो, सकाळी लवकर आलतो, तर आता भुका लागल्या जास्त. म्हणलं आता काढायचं झाले तर तुम्हाला दाखवा झालं का नाही. तर आता अख्खी वाटणी काढून झाली आणि आता घरी पण चाललो. थोडं म्हणजे भुका जास्त लागल्यात ना, त्याच्यामुळं आता म्हणलं चला, कारण ताण पण लागली होती, पाणी वगैरे पिलं तर थोडं बसलं, तर म्हणलं आता घरी जायचं. तर हा कृष्ण कसा दमलाय, कारण उशिरा आला तरी पण दमलाय आज. होय रे, माझी अर्धी पात आलती तेव्हा ते आले. तर चल घे हात, चल चल ना, हात मुझे घे. कारण सकाळी खरं काढायचं उरकतं आणि घाटे पण जास्त गळत नाही ना. तर आता ऊन पण लय पडलंय आणि भुका पण लागल्यात, कारण आता एक वाटणी राहिली बघा. आता एक झाली काढायची, कारण मोठी होती थोडी, पण ती झाली काढायची. आता एक छोटी राहिली, म्हणजे एक असं वडा आहे ना, वड्याच्या अलीकडे एक राहिली, तर ही एक राहिली आता बघा, ही काढायची राहिली. आता ही उद्याच्याला सकाळी काढू किंवा 4 वाजताच्या नंतर काढू. आणि एक झाली काढायची, आता एकच राहिली. तर आता तो चाललो आता आम्ही घरी, कारण जेवण्यासाठी. तर बाय. धरा काय तो का कृष्णा काय म्हणतो ऐका त्यांचं. बाय. अयो ते म्हणतो का मित्रांनो, आमच्या व्हिडिओला लाईक करी जा, शेअर करी जा आणि सबस्क्राईब पण करा.
तर मित्रांनो, लाईक करीत जा तर व्हिडिओला.